तुम्ही पाहताय शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. गतवर्षी 3 लाख तर यंदा फक्त 50,000 क्विंटल आवक, बाजारात थांबली उलाढाल. मिरची हंगाम नंदुरबार बाजार समितीत खरेदी मंदावली, मिरची क्षेत्रातही अवकळा. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, शेतकऱ्यांना भरपाई कधी? सांगली जिल्हा प्रशासनाकडून 11.5 कोटींची मागणी. पीएम किसान सन्मान 12,000 पर्यंत वाढवण्याची शिफारस, चरणजीत सिंग चन्नी यांनी लोकसभेत अनुदानाची मागणी मांडली. किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 3.75 लाख कोटी रुपये मिळाले. पंतप्रधानांची भेट घेऊन डाळिंब उत्पादकांनी मांडल्या अडचणी, शरद पवारांनी घडवून दिली भेट. गारपीरवाडीतील शेतकरी उपराष्ट्रपतींनाही भेटले. शेतीमाल गोदाम पावती योजनेला येणार बळकटी, बँकांनी कर्जपुरवठा वाढवण्यासाठी 1000 कोटींची थकहमी. पीक काढणीनंतर पॅनिक सेलिंग टाळून शेतकऱ्यांचे नुकसान कमी करण्यासाठी सरकार शेतीमाल तारण कर्ज योजनेला प्रोत्साहन देत आहे. त्यासाठी इलेक्ट्रॉनिक नेगोशिएबल गोदाम पावतीवर बँकांनी कर्जपुरवठा वाढवण्यासाठी 1000 कोटींची थकहमी योजना राबवण्यात येत आहे. राज्यात द्राक्षाचे नेमके क्षेत्र किती? द्राक्ष संघ कृषी विभागाच्या आकडेवारीत मोठी तफावत. द्राक्ष पिकाच्या क्षेत्रात तफावत आहे. परिणामी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले तर पुरेशी नुकसान भरपाई मिळण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे द्राक्ष पिकाचे क्षेत्र अचूक करण्यासाठी कृषी विभाग आणि संघाने पुढाकार घ्यावा. भिवापुरी मिरचीकडे शेतकऱ्यांची पाठ, खर्च अधिक, उत्पादन कमी, वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भावही ठरते कारण. शेंगा भरण्यापूर्वीच वाळते तूर, शेतकरी झाले चिंताग्रस्त, यंदा उत्पादनात घट येण्याची शक्यता. वर्धा जिल्ह्यात 163 ग्रामपंचायतीत राहणार महिला राज, जिल्ह्यात 8 ठिकाणी काढल्या गेली सरपंच पदासाठी आरक्षण सोडत. चाळीसगाव जिल्ह्यात प्रकल्पासाठी 250 कोटींचा निधी, आगामी 2 वर्षात 20 गावांच्या शेतीला मिळणार पाईपलाईनद्वारे पाणी. कांदा, गहू, हरभऱ्यासाठी संरक्षण, नाशिक जिल्ह्यात 2.75 लाखांवर शेतकऱ्यांनी काढला रब्बीचा पीक विमा. मोंढ्यात मका तुरीची आवक वाढली, धान्य विक्री जोरात, तुरीला 9,000चा दर, 5,380 क्विंटल सोयाबीनची आवक, बाजारात 3,259 क्विंटल कापूस खरेदी. भोकरदनमध्ये सीसीआयची विक्रमी कापूस खरेदी, 1,12,000 क्विंटल पांढऱ्या सोन्याची खरेदी, तालुक्यातील दोन्ही खरेदी केंद्रांवर खरेदी बंद. सोयाबीनला हवा वायदे बाजाराचा आधार, 3 वर्षांची वायदेबंदी मागे घेण्याची मागणी. सरकारने सोयाबीन आणि हरभऱ्यासह 7 शेतीमालाच्या वायद्यांवर 3 वर्षांपूर्वी बंदी घातली होती. सरकारने जो दावा करून वायदेबंदी केली तो दावाच फोल ठरला आहे. त्यामुळे आता सोयाबीनसह अनेक शेतीमालाचे भाव पडलेले आहेत.
कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याची मागणी, आमदार बोरसे यांचे मुख्यमंत्री फडणवीसांना निवेदन. ज्वारी 4000 प्रति क्विंटल सासवड येथे उपबाजारात लिलाव, सभापती शरद जगताप यांची माहिती. कॅन्सरवरील लस रशियाकडून विकसित, क्लिनिकल पूर्व चाचण्यांमध्ये यशस्वी, पुढील वर्षापासून मोफत देणार. 5 वर्षात रुग्णांमध्ये 12% वाढ. गाय दूध दरामध्ये कपातीचा निर्णय शेतकऱ्यांच्या मुळावर, दुग्ध व्यवसायासमोर अडचणींचा डोंगर, तरुण पिढीचाही मुख्य व्यवसाय. शेतकऱ्यांचा कल ऊस रोप लावणीकडे, बियाणे मजुरांचा तुटवडा, बियाणे महागले, रोप नर्सरीला आले अच्छे दिन, प्रतिरोप 7 रुपये दर. वन्य व हिंस्र प्राण्यांकडून होणारी नुकसान भरपाई द्यावी, आमदार सत्यजित देशमुख यांची हिवाळी अधिवेशनात औचित्यात मुद्दा. धारूर तालुक्यात पिकांच्या नुकसानीपोटी 2.5 कोटींची भरपाई डीबीटी मार्फत खात्यात जमा होणार. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, विधिमंडळात वडेट्टीवार व लोणीकरांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. कापूस खरेदीसाठी अटी शिथिल कराव्यात, आमदार सत्यजित तांबे यांनी सभागृहात मांडल्या कापूस उत्पादकांच्या भावना, शेतकरी झाला हवालदिल. अद्रकाचे भाव कोसळल्याने सुलतानपुरातील शेतकरी हतबल, लागवडीचा खर्च निघत नसल्याने शेतकऱ्यांची व्यथा. सोयाबीन खरेदी मर्यादा वाढवली, 12 क्विंटल 300 किलोऐवजी आता 19 क्विंटल 99 किलोची खरेदी, आश्वासनापेक्षा अधिक भाव मिळण्याची अपेक्षा. शिरूर तालुक्यात 9 महिन्यात 2500 शेळ्या मेंढ्यांवर बिबट्याचा हल्ला. शिरूर तालुक्यात मेंढपाळ दहशतीखाली, मानवी वस्तीकडे बिबट्याची धाव. लाल कांद्याच्या भावात घसरण, उमराणेत लिलाव पाडले बंद, शेतकरी संतप्त, बाजार समिती प्रशासनाच्या मध्यस्थीने लिलाव पूर्ववत. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना अनुदानात शासनाकडून वाढ, नवीन विहिरीसाठी 4 लाख तर जुनी विहीर दुरुस्तीसाठी 1 लाखांचे अनुदान, 1.5 लाखाचे उत्पन्न मर्यादेसह 2 विहिरीतील 500 फुटांचे अंतर या दोन्ही अटी शिथिल. 10 दिवसांपूर्वी 7,000चा भाव देणारा कांदा आता 4,500वर. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत दरात 2,500ची घसरण, गुजरात आणि आंध्रमध्ये कांदा वाढल्याचा परिणाम. नाफेड केंद्रांवरील सोयाबीन आर्द्रतेचा मुद्दा पेटणार, शेतकरी संतप्त. 3% तुटीच्या निकषाची बाधा, शासनाला केव्हा येईल जाग? पहिल्या अपत्यानंतर 5,000, दुसरी मुलगी झाल्यास 6,000. प्रधानमंत्री मातृवंदना योजना वाशिम जिल्ह्यात 3,335 लाभार्थ्यांची नोंदणी. अखेर तोडगा, फडणवीसांकडेच गृह तर शिंदे यांना नगर विकास, अजित पवारांना अर्थ खाते.
गोंडपिंपरी सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांचे हाल. तालुक्यातील 4 पैकी एका जिनिंगवर खरेदी. बुलढाणा जिल्ह्यात 2.79 लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. 365 कोटी रुपयांची गरज. 2,59,000 हेक्टरवर झाले होते नुकसान. पीक पेराची नोंद करताना 50 मीटरची अट ठरते जाचक. डिजिटल क्रॉप सर्वेच्या माध्यमातून ई पीक पाहणी सुरू. केळीवेळी परिसरात 4 वेळा अतिवृष्टी होऊनही शेतकरी मदतीपासून वंचित. केळीवेळी परिसरातील शेतकरी आर्थिक संकटात, खरीपात नुकसान. गोंदिया तालुक्यातील 5861 हेक्टर क्षेत्र येणार सिंचनाखाली. वैनगंगा नदीवर डांगोर्ली बॅरेजच्या बांधकामाला गती. नागपूर येथील अधिवेशनादरम्यान आढावा. 2 महिन्यानंतर भडगावातील शेतीच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण. परतीच्या पावसाचा कपाशीला सर्वाधिक फटका. ज्वारी, मका, सोयाबीन पिकांचेही नुकसान. यवतमाळ जिल्ह्यात कापूस वाहनांच्या रांगेने वाढली चिंता. नियोजन गडबडले, केंद्र मात्र मोजकेच. परिस्थिती हाताबाहेर जाण्याचा धोका. 18,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली, 9,795 वंचित. ताकारी प्रकल्पासाठी 9.34 TMC पूर्ण क्षमतेने पाणी उचलण्याची गरज. वारसाला 2 लाखांची मदत. अपघात सुरक्षा योजनेचा 2023-24 मध्ये 39 जणांना लाभ. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजनेअंतर्गत शेती करताना वीज पडणे, सर्पदंश, विंचूदंश तसेच विजेचा शॉक, पाण्यामध्ये बुडून मृत्यू, रस्ता व रेल्वे अपघात आदी कारणामुळे शेतकऱ्यांना लाभ दिला जातो. मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीत 1,64,000 क्विंटल कापसाची आवक. मानवतच्या वाहनांच्या रांगा कायम, दरवाढीची शेतकऱ्यांना अपेक्षा. कापसाची आयात 3 पटीने वाढली, बाजारातील आवकही शिगेला पोचली. नव्या हंगामात पहिल्या 2 महिन्यांमध्ये कापसाची आयात यंदा 3 पट झाली आहे. निर्यातीची गती मात्र धीमी, तर देशात यंदा कापूस आयात 67% वाढेल आणि कापूस निर्यात 36% कमी होईल. झटका मशीनलाही वन्य प्राणी जुमानेनात. तूर, हरभरा, गव्हाची नासाडी, शेतकऱ्यांमध्ये चिंता. पीक कर्जासाठी हक्क सोडपत्राची साडेसाती, नाबार्डच्या अटीने शेतकऱ्यांना मनस्ताप. 10,000चा खर्च, 3 महिन्यांचे हेलपाटे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.